शेगाव तालुक्यातील कालखेड–येऊलखेड शिवारात रानटी जनावरांचा हैदोस, हरभरा पिकांचे मोठे नुकसान. शेगाव तालुक्यातील कालखेड–येऊलखेड शिवार परिसरात रानटी जनावरांचा मोठ्या प्रमाणात हैदोस सुरू असून हरभरा पिकांचे मोठे नुकसान होत आहे. विशेषतः रानटी डुकरांच्या कळपांनी रात्रीच्या वेळी शेतात घुसून उभे पीक उद्ध्वस्त केल्याने शेतकरी वर्ग चिंतेत सापडला आहे. वन विभाग, महसूल विभाग तसेच पीक विमा कंपन्यांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक आधीच हातचे गेल्याने शेतकऱ्यांनी नव्या उमेदीने हरभरा पिकाची पेरणी केली होती. सुरुवातीला निसर्गाची साथ लाभल्याने पीक चांगल्या स्थितीत होते. मात्र सध्या रानटी डुक्कर, रोही आणि हरणांच्या वावरामुळे पिकांना मोठा फटका बसला आहे. रात्रीच्या सुमारास रानटी डुकरांच्या टोळ्या शेतात शिरून पिकांची नासधूस करत असून अक्षरशः उभ्या पिकांवर लोळण घेत नुकसान करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या गंभीर परिस्थितीकडे संबंधित विभागांनी तातडीने लक्ष देऊन रानटी जनावरांचा बंदोबस्त करावा व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहेत. Yuva Kranti News, Shegaon.